मुलांनो, आज आपण 13वी कविता अभ्यासणार आहोत. काय नाव आहे कवितेचं? हां, या कवितेचं वाचन आपण केलेलं आहे. आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारते. आज आपल्याला या प्रश्नोत्तरामधून ही कविता समजून घ्यायची आहे. तर मला सांगा, तुम्ही तारे पाहिले आहेत का? केव्हा दिसतात तारे?
रात्री.
आणि कुठे असतात?
आकाशात.
आकाशात. पण या ठिकाणी शब्द काय आला आहे रे?
प्रकाशात.
तारे. बघा, आपल्याला तारे नेहमी रात्री दिसतात, पण प्रकाशातले तारे तुम्ही. बरं, हे प्रकाशातले तारे कोण आहेत? कोणाला म्हटलेलं आहे?
मुलांना.
हा, कोणाला म्हटले आहे? शाबाश भावेश. हे मुलांना म्हटलेलं आहे की रात्री आकाशात जसे तारे चमचम करत असतात, तसे तुम्ही मुले कोण आहात की तुम्ही प्रकाशातले तारे आहात. कारण तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या गुणकौशल्यांनी, तुम्हाला येत असलेल्या वेगवेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण कलांनी तुम्ही चमकत असतात, हो की नाही? बघा, कुणाला गायन छान येतं, कुणाला नाटक छान येतं, कुणाचं अक्षर छान असतं, कुणाला वाचन छान येतं, हो की नाही? तर या सर्व गुणांनी तुम्हाला काय करायचं आहे? चमकायचं आहे. आणि नेहमी कसं राहायचं आहे? आनंदी राहायचं आहे. हेच आपल्याला या कवितेमधून कवी उमाकांत कानेकर हे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा. तर तुम्हा मुलांना जसं रात्री तारे हे आपल्याला प्रकाश देण्याचं काम करतात, तर तुम्ही मात्र प्रकाशातले तारे आहात. तुम्ही रात्रीच्या अंधारातले तारे नाहीत. तर तुम्हाला मात्र काय करायचं आहे? अंधारावर रुसायचं आहे. म्हणजेच काय की ज्या कठीण वाटणाऱ्या गोष्टी आहेत किंवा जे तुम्हाला वाटणाऱ्या समस्या आहेत, तुमच्या मनाला वाटणारं जे दुःख आहे, त्या सर्वांपासून तुम्हाला दूर जायचं आहे. कारण तुमच्याकडे एक कला दिलेली आहे देवाने. कोणती कला आहे? हसण्याची. कोणती कला आहे आपल्याकडे? हसण्याची. आणि म्हणून कवी आपल्याला सांगताहेत की प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा. तुम्हा बोलविती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी, आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा, हसा मुलांनो हसा. बघा, ती फुलराणी, बागेमध्ये जी वेगवेगळी फुले आहेत, ती फुले आपल्याला बोलवत असतात. आणि फुलांकडे पाहून काय वाटतं रे आपल्याला?
आनंद.
आनंद वाटत असतो आणि आपोआप आपल्या चेहऱ्यावर हसू येत असतं. आणि मग कवी आपल्याला तेच सांगतायत की तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी. बघा, छान मंद गार असा जेव्हा वारा सुटलेला असतो आणि आपण बागेतून समजा हिंडत आहोत, तर आपल्याला खूप मनाला आनंद वाटत असतो आणि खूप प्रसन्न वाटत असतं. आणि म्हणून आपल्याला नेहमी कसं राहायला पाहिजे? आनंदी राहायला पाहिजे आणि आपण कायम हसत राहिलं पाहिजे. रडणे हा ना धर्म आपुला, हसण्यासाठी जन्म घेतला, भारतभूच्या आदर्शाचा मनी उमटू दे ठसा, हसा मुलांनो हसा. अरे, मुळात रडणे हा तुमचा धर्मच नाही. तुमचा आपला धर्म रडणे नाही. आपला जन्म कशासाठी झाला आहे अखिलेश?
हसण्यासाठी.
हसण्यासाठी झालेला आहे. आणि भारतभूच्या आदर्शाचा मनी उमटू दे ठसा म्हणजेच काय की भारत, आपला भारत देश हा संपन्नतापूर्ण देश आहे. विविधतेत एकता मानणारा देश आहे आणि अतिशय संपन्न अशा देशात आणि थोर अशी परंपरा लाभलेल्या, ऋषी मुनींच्या परंपरा लाभलेल्या या देशामध्ये आपला जन्म झालेला आहे. आणि तो आदर्श तुम्ही डोळ्यासमोर ठेवा की मोठमोठे थोर संत महात्मे, विचारवंत आपल्या या भारतभूमीत होऊन गेलेले आहेत आणि आपल्याला सुद्धा आपण या भारतभूमीत जन्मल्याचा अभिमान मनात बाळगायचा आहे आणि त्या थोर पुरुषांसारखंच आपल्याला कर्तृत्व गाजवायचं आहे. म्हणून आपल्याला रडत बसायचं नाही, नेहमी हसत राहायचं आहे. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नकोत चिंता, बघा अरुण तो बाळांनो रे, तुम्हा खुणवितो कसा, हसा मुलांनो हसा. तर तुमच्या मागे ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील, तुमचा कुणाशी अबोला असेल, काही भांडण असेल, तर सर्व मागचा गुंथा विसरायचा आहे. मागचं झालं गेलं सर्व विसरायचं आहे आणि पुन्हा नव्या उत्साहाने, नव्या जोमाने प्रत्येक दिवसाची सुरुवात करायची आहे. जसं बघा, रात्री अस्ताला गेलेला सूर्य हा दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला कुठं दिसतो? आकाशात दिसतो. तो असा म्हणतो का की काल माझ्या कोणाशी भांडण झालं, चला 2 दिवस मला आता उगवायचंच नाही, असं करतो का? नाही. तो नित्य नेमाने आपले उगवणे कधीही थांबवत नाही. तर कवी तुम्हा मुलांना असं सांगतायत की तुम्हाला कालचं काय झालेलं आहे, कुणाशी भांडण झालं असेल, तंटा झाला असेल, तर ते धरून मनामध्ये धरून तुम्हाला दुःखी राहायचं नाही किंवा आपली प्रगती थांबवायची नाही. तर नव्या दिवसासोबत तुम्हाला नवीन सुरुवात करायची आहे. जसा दररोज सूर्य आकाशात उगवत असतो आणि पुन्हा दिवसभराच्या आपल्या प्रवासाला सुरुवात करत असतो, तर असाच आपल्याला बोध या कवितेतून घ्यायचा आहे की आपल्याला काय करायचं आहे? सतत हसत राहायचं आहे आणि आपले कामं नित्यनेमाने करायची आहेत. कोण आहात तुम्ही?
मुले.
प्रकाशातले तारे. कोण आहात तुम्ही?
प्रकाशातले तारे.
आणि ताऱ्यांचं काम काय आहे मग? चमचम करणे, आपली तेजस्विता टिकवून ठेवणे, आपली प्रखरता टिकवून ठेवणे आणि जिथे जाल तिथे चमकून उठणे. करायचंय ना मग आपल्याला असंच? समजली तुम्हाला ही कविता?